अजित पवारांना पहिल्यांदा कुणी तिकीट दिलं, त्यांना कुणी निवडून आणलं असा सवाल करत अजित पवार सध्या काहीही बोलत आहेत. त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देण्याची गरज नसल्याचे मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार यांनी व्यक्त केले. शरद पवार हे Solapur दौऱ्यावर आहेत. माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमाला त्यांनी हजेरी लावली. त्यापूर्वी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. अजित पवार हे शरद पवारांच्या वयाबद्दल वारंवार बोलत असून तरुणांना संधी मिळत नसल्याचा आरोप त्यांच्याकडून होत आहे. याबाबत शरद पवार यांना प्रश्न विचारल्यानंतर अजित पवार काहीही बोलतात, त्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज नसल्याचे त्यांनी सांगितले. केंद्र सरकार ईडीचा वापर हत्यार म्हणून करत आहे. सरकार ईडीच्या माध्यमातून दहशत निर्माण करत आहे, अशी टीका देखील यावेळी शरद पवार यांनी केली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.